पाहिजे, मिळालाच पाहिजे. मयुरीताईला न्याय.
दोषींना शिक्षा, मयुरीताईला न्याय, मयुरीताईला न्याय, दोषींना शिक्षा, दोषींना शिक्षा.
आज बुलढाणा या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जे काही निर्देशक दाखवतो आहोत, काळे झेंडे दाखवतो आहेत, या अनुषंगाने जी काही आज सध्या घटस्थापनेचे दिवस आहेत, कुठेतरी नवदुर्गेंचा सन्मान केला जातो आणि जर बघितलं तर काही ठिकाणी महिलांचा बळी घेतला जातो. तर ही जी बाब आहे ही खूप घृणास्पद आहे. आम्ही सर्वजण मिळून या बाबीचा निषेध करत आहोत आणि विशेषतः जर ही महिलांवरती ह्या अत्याचार होत आहेत, अजूनपर्यंतही हुंडाबळीच्या केसेस थांबलेल्या नाही आहेत. महिला आयोग सुद्धा आपल्या पाठीशी असतानाही जर ह्या हुंडाबळीच्या केसेस अशाच होत राहिल्या तर कुठेतरी महिलांची जी काही बाब आहे किंवा महिला कुठेतरी अजूनपर्यंतही धोक्यात आहेत. तर सर्व महिलांच्या वतीने, सर्व बुलढाणाकरांच्या वतीने मातृतीर्थ जिल्ह्यामध्ये, जिजाऊच्या जिल्ह्यामध्ये जिजाऊंच्या लेकी म्हणून आम्ही ज्या मयुरीताई आहेत त्या मयुरीताईंना खरंच न्याय मिळावा यासाठी मागणी करत आहोत, विनंती करत आहोत. आणि ह्या जे काही दोषी आहेत या दोषींना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, ही सर्वांच्या वतीने आमची सर्वांची मागणी राहणार आहे.
आज हा जो मोर्चा निघालेला आहे, काय सांगाल?
तुम्ही बघू शकता, मयुरी आज आपल्यामध्ये हयात नाही आहे. मयुरी नसताना जर मयुरीला एवढा सपोर्ट मिळतोय तर जेव्हा मयुरी होती तेव्हा तिच्या माहेरच्यांचा, आम्हा सगळ्या लोकांचा तिला भरपूर प्रमाणात सपोर्ट होता. त्यामुळे आत्महत्या हे तिच्यासाठी ऑप्शन नव्हतंच, ही एक हत्याच आहे. यासाठी आमची मागणी आहे की ही हत्येची शिक्षा ठरावी आणि असे जे नराधम आहे यांच्यावर जो आपल्या कायद्याचा वचक आहे तो कायम राहिला पाहिजे. हे समाजामध्ये मोकळे सुटायला नको, जेणेकरून कायद्याची भीती राहील. असे पाऊल पुढे कोणी उचलणार नाही आणि कुठल्या तरी निष्पाप मुलीचा बळी पुन्हा जाणार नाही.
काय मागणी आहे आता?
आता आमची हीच मागणी आहे की पहिली गोष्ट तर त्या लोकांनी पंचनामा न करता ते शरीर खाली उतरवलंय. तिला कोणीच बघितलेलं नाही की तिने आत्महत्या केलेली आहे, तिने फाशी घेतलेली आहे, तर त्याची पुन्हा एकदा चौकशी व्हावी.